सहभाग घेतला होता.
टेबल आहे तिथंच येईल.
त्यात वाळेखिंडी गावाचा प्रथम क्रमांक आलेला होता.
विठ्ठल मंदिराच्या बाजूला.
आत्ता चालू वर्षी एक महिन्यापासून अपूर्वा फाउंडेशन व ग्रामपंचायतीच्या वतीनं आणि गावातील सर्व नागरिकांच्या वतीनं या अभियानाचं काम जोरदारपणे चालू आहे. गेल्या दोन वर्षापासून अपूर्वा फाउंडेशनच्या वतीनं जवळपास आठशे ते नऊशे वृक्ष लागवड केलेली आहे आणि त्या वृक्ष लागवडीचा फायदा आज या अभियानाच्या माध्यमातून आपल्या गावाला होतोय. बऱ्याच अंशी स्वच्छतेचा भाग म्हणून महिन्याभरापासून ग्रामपंचायत स्तरावर जोरदार काम चालू आहे. पण गावातल्या प्रत्येक नागरिकानं आपल्या गावाचं नाव जिल्ह्यात नंबर आला तर राज्यापर्यंत जाईल याच्यासाठी प्रत्येकाने प्रयत्न करायचा आहे. आज आर एफ सी जी कंपनी आहे, या कंपनीच्या वतीनं मोफत माती परीक्षण करून देण्याचं नियोजन माझी वसुंधरा अभियानाच्या वतीनं ग्रामपंचायत मार्फत या ठिकाणी होत आहे.